भारी, एकदम,
अरे ए मेंढ्या, काय झालं काय तुला?
अरे एकदम भारी, एकदम एकदम देखण्या.
गवळणी बघितल्यास का?
बघितल्या, अरे बघितल्या, बाय बाय बाय, लय भारी आहे, एकदम चिकण्या.
कशा वाटल्या? त्यांना आपल्याला अडकवायचंय,
अडवायचं ना त्यांना, अडवायचंय. अरे बापरे, हा हा हाच करेन करेन.
करशील ना काम? इकडे मी काय सांगतो लक्ष देऊ नाही.
काय सांगतेस?
त्यांना जाऊन असं विचार.
काय सांगू?
घ्या म्हटलं दूध,
अरे आल्या बघ.
अय दूध, अय लोणी, अय
घ्या म्हटलं लोणी, घ्या म्हटलं ताक, घ्या म्हटलं लोणचं.
लोणचं, अय लोणचं,
घ्या म्हटलं खालचं, खायचं खायचं.
अय
असं होय?
हो.
हे सुदामा, हा पदार्थ मला लय आवडतोय.
हा, अरे आत्ता झालाय बाजारात.
मग आणि लय मला आवडतोय.
आवडतोय ना तुला?
पण सांग मला काम काय सांग. नाही मी चालू आहे तर चाललो.
इकडे इकडे त्यांना जाऊन असं विचार की तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
हा, सांग काय विचारू? तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
हा, एवढंच विचारायचंय आणि त्यांना अडकव.
एवढंच ना, एवढंच ना. आलाच तो म्हणजे आला तो कळणारच.
करशील ना? जा लवकर चल.
जातो जातो मी चाललो. आहा.
ए,
हा? हा?
what are you doing?
हा?
What are you doing?
Wonderful.
अरे बाबा, what are you doing?
Bye माझे. What are you doing?
Yes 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 yes.
Doing, doing. ए रस्त्याच्या पलीकडे जाई. हे ए पाणी नसीन. हे ए दगडाल घुसीन.
ए, तू क्या पागल है क्या?
हा
तू क्या पागल है क्या?
अरे हे बाबा, काय बोलली तुला?
हा काय बोलली?
अरे पादरा बोलली तुला.
हा, हा, हा. देवा शपथ मी पात्र नाही, देवाची शपथ मी पात्र नाही.
ये पादरा क्या होता है?
अगं देवाची हवा, देवाची हवा, देवाची हवा.
येस येस, ईश्वरी हवा, ईश्वरी हवा, ईश्वरी हवा.
हा, येस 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 येस, ईश्वरी हवा, ईश्वरी हवा. हा, वास येतो समजेल.
अगे पोरीनो, हे कोणतरी मूर्ख दिसतात बघ.
काय का मावशी? अरे कोण हा?
हा.
अरे समजला का तुले?
हा,
काजू म्हणतात मले.
अह काय समजला का तुले? काजू म्हणतात मले.
हा, तसं काही बॉन्ड म्हणतात मले.
अगं मावशी, हा खरोखर पागल दिसतोय बघ.
पागलच आहे, चला पण.
चल आपण.
बरोबर आहे का केली?
अरे बाबा, काय झालं?
जातो जातो, काय नाही जातोय.
गेले त्या.
गेल्या अ? गेल्या कुठे?
आता काय झालं तुला?
काय झालं?
हा
अगं तू तू काय करतेस तू आता जातेस कुठे?
काय कर, आम्ही कुठे जाऊ त्याचं तुला काय?
मला काय नाही. अगं तुझा पाऊस तुझ्या कुठं कुठं पडतोय? कुठं कुठं पडतोय?
अरे काय सांगू तुला,
काय मला मला आ?
अरे आमच्या लहानपणी,
आता तुझ्या लहानपणी?
अरे आमच्या लहानपणी पाऊस नुसता बदा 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 पडायचा.
हा, अरे बापरे, त्याला मला वाटलं कशी ही जाळी झाली, पावसाने जाळी झाली.
हा?
तुझ्याकडे पाऊस बदा पडायचा आणि नियमित पडायचा,
हो, आणि आता बघ ना, आता कुठे पडला तर पडतो, नाही तर कुठे पडतच नाही. पडला तर एवढा पडतो की गावाच्या गाव वाहून नेतो.
वाहून नेतो गाव.
हो तर.
अगं बापरे, तर मला वाटलं जरा इकडे इकडे. हा, आता मला सांग, हा, तुझं आता वय किती?
हा, माझं असेल बाबा ऐंशीच्या घरात.
हा, ऐंशी घरात? तुझ्या बापाच्या घरात?
अरे ऐंशीच्या, ऐंशी ऐंशी, अरे वेड्या ऐंशीच्या घरात.
म्हैशीच्या घरात? हा, ऐंशीच्या घरात काय?
हो,
ऐंशीच्या घरात. अं, मग तुला पोरं बाळ किती आहेत?
पोरं होय असतील हिंडून फिरून बारा.
हा, बारा?
हो
बारा? बापरे, बारा?
हो बारा.
लाज वाटते तुला
काय यात लाज वाटण्यासारखं काय आहे
एवढी बारा पोरा?
म्हणजे?
बारा पोरा?
हो.
इकडे इकडे. अगं एवढी बारा पोरा करण्यापेक्षा हे बघ, जर एक एक झाड लावलं असत ना,
हा हा,
एक एक झाड लावलं असत ना, तर पाऊस ना नुसता बदा बदा पडला असता
अरे खरंच म्हणतोस की?
आणि नियमित पडला असता.
बरोबर आहे तुझं.
म्हणून सांगतो, ऐक, निसर्गाचा समतोल राखण्यासाठी काय, निसर्गाचा समतोल राखण्यासाठी झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. हा नाश थांबवा, हा विनाश थांबवा, हा नाश थांबवा, हा विनाश थांबवा.
हे पोरीनो,
काय ग मावशी?
हा
अरे किती छान संदेश दिलाय बघा याने.
हो मावशी, चल तर.
आपणही देऊया तर.
ऐकलत का मंडळी, निसर्गाचा समतोल राखण्यासाठी झाडे लावा, झाडे जगवा, हा नाश थांबवा, हा विनाश थांबवा.
म्हणजे
हा, इकडे तू चाललेस कुठं?
आम्ही होय, आम्ही चाललो बाजाराला.
हा, मग तुलेच्या?
हो, मथुरीच्या बाजारात
अरे बाप रे, दह्याच्या विक्रीसाठी चाललाय?
नाही, ह्याच्या विक्रीसाठी.
हा बघ, दह्याच्या विक्रीसाठी. पण हे बघा, तुम्ही दही विकताय, दूध विकताय, सगळं काय विकताय.
हो हो तर हो.
हा हे बघ, पण दुधाला काय दर आहे काय?
अरे बाबा, मिळतात आता चार पैसे, त्याच्यावरती घर चालवायला लागतं.
हा, अगं शेतकरी नुसतं आत्महत्या करायला लागलेत, दुधाला दर नाही.
हो,
हा, मग त्यापेक्षा तुम्ही काय करा माहिती आहे काय?
काय करायचं बाबा?
इकडे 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 इकडे, त्यापेक्षा ना तुम्ही गांजा विका.
हा, काय? अच्छा,
तुम्ही गांजा विका. गांजा विकलात ना तर मोठं तुम्ही श्रीमंत व्हाल, करोडपती व्हाल. हा हा,
होय, काहीतरीच काय.
काहीतरी का काय
ए पोरीनो, हे वेळ दिसताय, चला पण.
चल ग मावशी.
तरी पण चला पण सुदामा, अरे बरोबर काम केलंय.
काय झालं? इकडे तुला जमणार आहे का आता?
हा आहे बघ, मला जमणार म्हणजे जमणारच आहे, जमणार आहे.
नाही तर राहू दे. हा, अजून तुला जमणार आहे?
हा मग जातो बरोबर, त्याचा माठ फोडतो आता.
ऐका, तुझं नाव काय? जोरात सांग.
चालू.
स्वरूप. होय, त्याने नाव घेण्यासाठी, याचं नाव घेण्यासाठी शंभर रुपये दिलेत. तर याचं नाव घेत्या. वाटाण्याचा केला शिरा, त्यात टाकले खोबरे किसून किसून किसून. वाटाण्याचा केला शिरा, त्यात टाकले खोबरे किसून. आमचा स्वरूपराव बसला रुसून, त्याला घेतले चाटून पुसून. आवडलं ना? आवडलं काय? अरे हे लाव. हा, जा उडवत आता.
हे सुदामा, चाललो चाललो.
हा, चल लवकर. रे पेंड्या, काय झालं काय तुला? रे पेंड्या, हाय हाय, अरे आहेस काय? आता उठतोयस काय? उठतोय उठतोय.
अरे असा झोपला का होतास? काय झालं तुला काय?
सुदामा, गवळणी मला मारली,
हा, अरे तुला काय मारतील त्या?
मग सोडली.
ते शक्य नाही बाबा, तू काहीतरी केलं असेल त्यांना.
मी तर काहीच नाही केला, मस्करी केली.
अजिबात काही नाही केलंस, तुला झोडायलाच पाहिजे मग.
सुदामा, हे काम माझे होण्याचं नाही, विसरला.
हा, नाही होणार तुझ्याने, लवकर समजलं तुला. आता एक काम कर, मी जातो त्यांना अडकवायला.
काय करू? अरे मला, अरे वा, तुला मारणार, तुला कुदवणार, मी मजा बघणार.
होय, आता तू मा तू तेवढंच कर, माझ्या पाठी ये, चल ये लवकर चल,
आलं वाटगरी, आलं,
हॅलो मंथन.
ये चल माझ्या मागं.
चला, आलो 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 आलो.
अरे ए,
मागून ना, मागून ना, मग तिथं उभा राव.
तू अजिबात काय करू नको, तू इथं उभा राहा, इथनं हलू नको, इथनं हलू नको, माझ्याकडे बघ, इथनं हलायचं नाही, ऐकलंयस ना? अगं ए मावशे, अशी उभी राहा.
ही बरं राहिली.
तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
आम्ही आलो गोकुळातून, जाणार मथुरीला.
मथुरेला दया दुधाच्या विक्रीला आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही.
हो हो. अरे पण का?
अरे आम्हाला देवांचा हुकूम आहे. त्याला होतं काय
ए तुला झालंय काय?
सगळं असं बंद आहे.
अरे पण आमचा रस्ता अडकवतोय, कोण तू?
मी
तू कोण?
होतं काय ह्याला?
मी
अरे तूच तूच कोण तू?
ऐक सांगतो, मिस्ता
कोणता
मिस्ता
कोणता?
कालांचा काल, किंमत वाढलेली चणा डाळ,
ए याला कसं माहीत?
हा आंब्याची साल, एक नंबरचा माल.
ईश्य काहीतरीच काय, कसं कानपट लाल करून टाकीन माहितीये काय? ए बाबा,
अरे मेंद्या, तू बाजूला हो. अगं ए मावशे, आम्ही तुला बाजारी जाऊ देणार नाही.
हा, अरे पण का?
अगं तो रस्ता बंद आहे.
आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ, दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
अगं तोही रस्ता बंद आहे. अगं सगळेच रस्ते बंद आहेत.
बंद असेल तरी.
अरे बाबा, आमच्यावर एवढी शिरजोरी करताय, पण तुम्ही आहात तरी कोण?
हा कोण?
तू आम्हाला ओळखलं नाहीस?
नाही.
अरे मी कोण माहितीये काय? मी के पांडा, मी के पांडा, हातात आहे दांडा आणि हा खातो काजूची बोंडा.
असं होय. हा.
अरे ही आपली ओळख आहे काय?
अरे बाबा तसं नाही, तुमच्याकडे काय कायदा आहे काय?
मग कायदा
हो हो तर
तुला आमचा कायदा हवाय तर ऐक आमचा कायदा.
काय सांगतो?
सांगा तर.
हॅलो श्रेयस.
घे राधे सांगतो आहे, ऐकून तू घे ग बर. भेंद्या सुदाम उभा वाटेवर. घे ग राधे सांगतो आहे, ऐकून तू घे ग बर. भेंद्या सुदाम उभा वाटेवर, दिला आम्हा हुकुम हरी देवकी बाळ. नको करू शहाणपण होऊशील जोर, कसं म्हणजे सांगतो आम्ही ग. जाऊ नको तू बाजाराला, कंसाच्या गवाड्याला, देवाच्या गौतमाला.
हे घरात सांगतो आहे, ऐकून तू घे ग बर. पेंद्या सुदाम उभा वाटेवर, दिला हुकुम हरी देवकी बाळ. नका करू शहाणपण होशील जोर, कसं समजून सांगतो आम्ही ग. जाऊ नको तू बाजाराला, कंसाच्या गवाड्याला, देवांच्या ग हुकुमाला.
दिला हुकुम आहे कृष्ण देवान, नका धरू गर्व मनी त्या सोडून.
नका धरू गर्व मनी त्या सोडून, नका धरू गर्व मनी त्या सोडून.
सांगतो आम्ही पटवून सारे द्यावे हशिदान, सोडलं मनात तुम्ही हो अभिमान. बाजारी जाण्याचा नका तुम्ही करू पेंद्या सुदाम उभा वाटेवर, दिला आम्हा हुकुम हरी देवकी बाळ, नको करू शहाणपण होऊशी जोर, समजून सांगतो आम्ही ग, जाऊ नको तू बाजाराला, कंसाच्या गवाड्याला, देवाच्या ग हुकमाला.
घे ग राधे सांगतो आहे ऐकून तुझे गबर, पेंद्या सुदाम उभा वाटेवर, दिला हुकुम हरी देवकी बाळ, नका करू शहाणपण हो उशीर जोर, समजून सांगतो आम्ही ग, जाऊ नको तू बाजाराला, कंसाच्या गवाड्याला, देवांच्या ग हुकुमाला, समजून सांगतो आम्ही ग,
जाऊ नको तू बाजाराला, कंसाच्या गवाड्याला, देवाच्या ग हुकमाला, समजून सांगतो आम्ही ग, जाऊ नको तू बाजाराला, कंसाच्या गवाड्याला, देवाच्या ग हुकमाला.
अगं ए मावशे, ऐकलात का आमचा कायदा?
हो तर.
अगं मावशी, सांग सांग फार थकलो आपण, आपण थोडी विश्रांती घेऊयात.
ठीक आहे तर, चल चल.
अरे ए पेंद्या, अरे कशा का होईना थांबलेत ना?
हा? थांबणारच.
इकडे बसलेत का बघून जाय लवकर.
बघून येतो.
जा लवकर, बसलेत का बघून ये.
आले बघून. One two three four five six
अरे ए,
seven eight nine ten.
बसलेत का सगळ्या?
बाबा, सर्व गवळी बसले. ए, तू झेड गवळी बसले.
चल लवकर, आपल्या देवांना सांगितलं पाहिजे.
चल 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 सांगूया.
चल लवकर.
चल चल.